मालमत्ता धारकांच्या आक्षेपांचं निरसन केलं जाईल. समन्यायी पद्धतीनं आणि नियमानुसारच घरपट्टी वाढीचा निर्णय घेतला जाईल. अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख. मालमत्ता धारकांच्या प्रत्येक आक्षेपांचं निरसन केलं जाईल. कायद्याच्या कक्षेत राहून समन्यायी पद्धतीनं आणि नियमानुसारच घरपट्टी वाढीबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल, अशी माहिती सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी दिली आहे. सांगली येथील महापालिकेच्या मुख्य कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख हे बोलत होते. मालमत्ता धारकांना मिळालेल्या नोटिसीच्या नंतर त्यांनी 21 दिवसाच्या आत आक्षेप नोंदवावे लागणार आहेत. पुढील 2 महिन्याच्या आत सर्व अक्षता निरसन करून घरपट्टी वाढीबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असंही अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी यावेळी सांगितलंय. मालमत्तेची प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून फेरमोजणी करण्यात येईल. फरक आढळल्यास मोजमाप करून कर आकारणी दुरुस्त करण्यात येईल. बांधकाम परवाने किंवा इतर संबंधित दस्तऐवज तपासले जातील. चुकीचं वर्ष असल्यास दुरुस्ती केली जाईल. महानगरपालिका अधिनियम अन्वये आकारणी करण्यात आलेली असेल अथवा अर्जामध्ये ठोस कारण नसल्यास अर्ज निकाली काढला जाईल. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949चे प्रकरण 11 कराधानमधील कलम 131(3च्या तरतुदीनुसार शहरामध्ये स्थित असलेल्या सर्व जागांच्या बाबतीत जलनिस्सारण कर आकारणी करण्यात येईल आहे. सर्वेक्षण करतेवेळी भाडेकरी मालमत्तामध्ये आढळून आले त्याप्रमाणे आकारणी करण्यात आली आहे. मालमत्ता धारकांनी केलेल्या हरकतनुसार गुन्हा तपासणी करण्यात येईल. सर्वेक्षण करतेवेळी करारनामा न मिळाल्यामुळे भाडेकरूंना सांगितल्याप्रमाणे भाडे घेऊन आकारणी करण्यात आलेली आहे. तथापि आपण भाडे करारावर पत्र सादर केल्यावर त्याप्रमाणे आकारणी करण्यात येईल. अशा पद्धतीच्या विविध आक्षेपांच्यावर निरसन करून कायद्याच्या कक्षेत राहून नियमानुसार घरपट्टी वाढीबाबतचा निर्णय घेतला जाणार आहे, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी दिलेली आहे.
घरपट्टी वाढीबाबत लोकांच्या म्हणजे एक नाराजी आहे. नेमकी घरपट्टी वाढीचं कारण काय किंवा कशा पद्धतीनं घरपट्टी वाढीचं हे असणार आहे, आकारणी असणार आहे?
मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो की महापालिकेनं घरपट्टी जी मी सांगितल्याप्रमाणे करयोग्य मूल्य असो किंवा करांचे दर असो, हे दोन्ही आपण वाढवलेले नाहीत. त्याच्यामुळं या दोन्ही गोष्टी वाढलेल्या नाहीत. ज्या ठिकाणी वापरात बदल झालेला असेल, बांधकाम वर्ष किंवा बांधकामामध्ये वाढ किंवा घट असेल, अशा प्रकारच्या मालमत्तांमध्ये मालमत्ता कर आपण वाढवले.
पद्धतीनं ते आकारणी
पार्किंगचा जो दर आहे तो पार्किंगचा दर आपण खुल्या जागेप्रमाणे लावलेला आहे, परंतु पार्किंगच्या दराची वेगळी कर आकारणी करण्याच्या संदर्भामध्ये आपण महासभेचा ज्यावेळी अंदाजपत्रक होईल त्यावेळी आपण सकारात्मक निर्णय हा घेऊ. आणि जे दुसरी बाब मी सांगितली आपल्याला की मलनिस्सारण लाभकर आणि पाणीपुरवठा लाभकर हा शहरातल्या सर्व मालमत्तांना लागत असल्यामुळे त्याच्यामध्ये खुल्या जागा आहेत, इमारती आहेत किंवा तिथे अशा काही सुविधा नसतील अशा जागांना सुद्धा भांडवली कामासाठी जो महापालिकेला आवश्यक निधी लागतो त्यातली काही ना काही अंशतः भाग आपल्याला मिळावा म्हणून आपण तो पाणीपुरवठा लाभकर आणि मालमत्ता सॉरी मलनिस्सारण लाभकर हा घेत असतो.
ज्या जे लोक आक्षेप नोंदवतील त्या प्रत्येक लोकांचं इंडिव्हिज्युअल त्यांचं निराकरण होणार का किंवा पाहणी किंवा तपासणी केली जाणार?
ज्या व्यक्तींनी लेखी स्वरूपामध्ये आक्षेप नोंदवलेले आहेत त्यांना ज्या दिवशी त्यांच्या आक्षेपाची सुनावणी असेल ती सुनावणीचा दिनांक आपण कळवणार आहोत. त्यांचे संपूर्ण आक्षेप जे आहेत त्यातली त्यांनी सोबत जी काही आवश्यक कागदपत्रे आहेत ती आणल्यानंतर त्यांच्या आक्षेपाची सुनावणी होऊनच कर निश्चितीचे आदेश हे अंतिम होणार आहेत.